पहिला मुद्दा जो आहे, आपण ज्या भूमातेवरती कोणतंही पीक घेतो ही भूमाता समृद्ध कशी राहील किंवा तिची उत्पादन क्षमता आपण कशी मेंटेन करू याच्यावरती प्रत्येक शेतकऱ्याने काम करणं गरजेचं आहे. आणि हा संदेश आपल्याला जगभरामध्ये पोहोचवण्यासाठी एक गृहस्थाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये इनिशिएटिव्ह घेतलं. त्या गृहस्थांचं नाव आहे सद्गुरू. या सद्गुरूंनी पूर्ण जगभरामध्ये जवळजवळ 32 ते 33 देशांमध्ये मोटरसायकलवरती प्रवास करून एकच संदेश दिला की आपल्या जमिनीमधील सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण कमी होत चाललेलं असल्यामुळे आपण जे रासायनिक खाद्य टाकतोय जमिनीमध्ये ते पिकाला उपलब्ध स्वरूपामध्ये होत नाहीये. कारण जेव्हा जमिनीमध्ये एक सिंपल सेंटेन्स प्रत्येकाने लक्षात घ्यायचे, जेव्हा जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ राहतील तेव्हा तुम्ही जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढू शकणार. जेव्हा तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढेल तेव्हा तुमच्या जमिनीमधील सूक्ष्मजीवसृष्टी वाढणार आणि जेव्हा तुमच्या जमिनीमधील सूक्ष्मजीवसृष्टी वाढेल तेव्हाच तुम्ही दिलेलं रासायनिक खाद्य पिकाला उपलब्ध स्वरूपामध्ये कन्वर्ट होणार. हे एक सत्य आहे की तुम्ही दिलेलं रासायनिक खाद्य हे झाड डायरेक्टली दिलेल्या फॉर्ममध्ये उचलत नाही, त्याला दिलेल्या फॉर्ममधनं पिकाला लागणाऱ्या फॉर्ममध्ये कन्वर्ट व्हावं लागतं. आणि हे कन्वर्जनचं काम जमिनीमध्ये कोण करतं? फक्त आणि फक्त सूक्ष्मजीव सृष्टी करते. या सूक्ष्मजीवला एनर्जी, अन्न पुरवण्याचं काम कोण करतं? सेंद्रिय कर्ब करतो. आणि सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये डेव्हलप करण्याचं काम कोण करतं? सेंद्रिय पदार्थ करतात. म्हणून ही जी सायकल आहे, सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीमध्ये का महत्वाचे? कारण तुम्ही जे रासायनिक खाद्य जमिनीमध्ये देताय ते रासायनिक खाद्य झाडाने जास्तीत जास्त उचललं पाहिजे, त्याला जास्तीत जास्त अपटेक केलं पाहिजे. जेवढं आपण जमिनीसाठी खाद्य देतो का झाडासाठी देतो? झाडासाठी देतो. सो आपलं काम आहे की आपण जमिनीमध्ये जे खत देतो ते जास्तीत जास्त झाडाने उचलण्यासाठी आपण काय काय करू शकतो. आजच्या मीटिंगमध्ये माझ्या लेक्चरमध्ये मेजरली हाच पॉईंट हायलाईट होईल की आपण जे देतोय ते झाडाने जास्तीत जास्त उचलण्यासाठी मी काय प्रयत्न करेल. त्याच्यासाठी सेंद्रिय पदार्थ हा विषय सर्वांना खूप जास्त समजणं गरजेचं आहे. सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीमध्ये सद्गुरूंच्या म्हणण्यानुसार कमीत कमी 3% पाहिजे. 3% जर खाली सेंद्रिय पदार्थ तुमच्या जमिनीमध्ये असतील तर त्या जमिनीला मृत जमीन म्हणतात. मृत जमीन म्हणजे त्या जमिनीमधील जीवसृष्टी ही संपलेली आहे, कमी झालेली आहे. मग अशा जमिनीमध्ये तुम्ही किती रासायनिक खाद्य टाकले तर त्याचा उपयोग आहे का? जेवढं टाकलं त्याच्यामध्ये जेवढी अवेलेबिलिटी व्हायला पाहिजे तेवढी होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, शेतातनं 10 पोते बाजरीचे तुम्ही घरी आणून टाकले, आपलं पोट भरणार आहे का? जेव्हा बाजरीचं रूपांतर पिठात होईल, पिठाचं रूपांतर भाकरीत होईल, तेव्हा भाकर आपण खाणार आहे, बाजरी डायरेक्ट खाणार आहे का? नाही. तसं तुम्ही दिलेलं युरिया, तुम्ही दिलेलं DAP, तुम्ही दिलेलं पोटॅश हे जमिनीमध्ये गेल्यानंतर त्याला पिकाला लागणाऱ्या फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करण्याचं काम जमिनीमध्ये फक्त आणि फक्त सूक्ष्मजीव सृष्टी करते. म्हणून आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये एकात्मिक शब्द समजून घेणं गरजेचं आहे. एकात्मिक म्हणजे काय?
एकात्मिक हा शब्द जर आपल्याला समजला तर आपल्याला सेंद्रिय खतांचं महत्त्व, जैविक खतांचं महत्त्व आणि रासायनिक खतांचं महत्त्व समजेल. म्हणून या सद्गुरूंच्या मेसेजला आपण थोडंसं सिरियसली जर घेतलं तर आपल्या जमिनीची सुपीकता आपल्याला टिकवण्यासाठी आणि आहे ती आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी मदत होईल. याच्यासाठी आपल्याला आपली जमीन कशी आहे हे समजून घेण्यासाठी काय करावं लागेल? माती परीक्षण करावं लागेल, समजून घ्यावं लागेल की आपल्या जमिनीमध्ये नेमकं काय कमी आहे, काय जास्त आहे. आणि जमिनीमध्ये माती परीक्षणामध्ये आपण एक कॅरेक्टर काढतो, त्याला आपण म्हणतो ऑर्गॅनिक कार्बन. बऱ्याच जणांना माहिती आहे, त्याला आपण मराठीमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणतो. सेंद्रिय कर्बाला जर तुम्ही 1.73 जर मल्टिप्लाय केलं, कारण सेंद्रिय पदार्थ हे डायरेक्ट माती परीक्षणामध्ये काढून दिलं जात नाही, सेंद्रिय कर्बाला 1.73 मल्टिप्लाय करावं लागतं. फॉर एक्झाम्पल, ह्या सरांच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1 आला, किती आला? 1 आला. तर 1 जर सेंद्रिय कर्ब असेल तर त्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ किती झाले मग? गुणिला 1.73 किती झाला? कोणत्याही संख्येला 1 ने मल्टिप्लाय केलं तर उत्तर तीच संख्या येते. म्हणजे 1.73 तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण आलं. सद्गुरू किती म्हणतात? मिनिमम 3% पाहिजे. म्हणजे आपली जमीन ही काय मृत पडलेली आहे. आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खाद्य टाकतोय, खनिज पदार्थ आहे, पण जे जीवसृष्टी पाहिजे, जो जिवंतपणा पाहिजे तो नाहीये. म्हणून आपल्याला आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ वाढवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. मी काही इंग्लिश पॉईंट केलेले सेंद्रिय पदार्थांचे, ते थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. सेंद्रिय पदार्थ वाढवण्यासाठी, सूक्ष्मजीव सृष्टी वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो? सेंद्रिय खतांचा वापर, हिरवळीच्या खतांचा वापर, सेंद्रिय मल्चिंग. सेंद्रिय मल्चिंग लक्षात आलं? पिकाचा अवशेष बोधावरती टाकणे आणि जमीन जास्तीत जास्त या सेंद्रिय पदार्थाने झाकून ठेवणे, त्याला आपण म्हणतो सेंद्रिय मल्चिंग. केमिकल मल्चिंग आणि सेंद्रिय मल्चिंग याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. त्याच्यानंतर गांडूळ खतांचा वापर, त्याच्यानंतर मायकोरायझाचा वापर, अमिनो ॲसिडचा वापर, स्लरीचा वापर. हे जे मुद्दे मी तुम्हाला हायलाईट केलेले, हे मुद्दे आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी मदत करणार आहे. त्याच्यामधला पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर. आज जर शेतकऱ्याचा विचार केला, 10 वर्षापूर्वी जो शेतकरी आपल्या जमिनीमध्ये 8 टन 10 टन प्रति वर्ष शेणखत टाकायचा, त्याचं प्रमाण आत्ता किती आहे हा मुद्दा थोडासा प्रत्येक शेतकऱ्याने चाचपला पाहिजे, स्वतःला विचारला पाहिजे हा प्रश्न की मी जे आधी जे शेणखत टाकायचो किंवा माझे वडील आधी जे शेणखत टाकायचे ते शेणखताचं पर्सेंटेज आता राहिलेलं आहे की नाही. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये जर तुम्ही शेणखताचा विचार जर केला तर आता मी एक थोडंसं पुढे जाऊन तुम्हाला एक मुद्दा हायलाईट करतो. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये सेंद्रिय खताचा जर विचार केला तर आता सध्या रासायनिक खताचा वाटा 50 ते 60% आपल्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये, उरलेल्या 50% 30 ते 35% आपण रासायनिक खताच्या ऐवजी सेंद्रिय खताचा वापर करतोय आणि उरलेल्या कुठेतरी बोटावर मोजण्या इतके शेतकरी, 2-5% शेतकरी ते जैविक खतांचा वापर करताय. हा जो आपण 50 ते 60% वाटा जो रासायनिक खताला दिलेला आहे त्याची जागा कोणाला घेतली पाहिजे, कोणाला दिली पाहिजे?
सेंद्रिय घटकांना सेंद्रिय खताला दिली पाहिजे. म्हणजे तुमच्या पिकाच्या कोणत्याही पिकाच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये जो 100% वाटा आहे त्याच्यामध्ये 50% वाटा हा सेंद्रिय खतांचा असला पाहिजे. उरलेल्या 50%मध्ये 35-40% रासायनिक खतं आणि त्या रासायनिक खताला उपलब्ध करून देण्यासाठी एक 10% आसपास कसला वापर झाला पाहिजे, जैविक खतांचा वापर झाला पाहिजे. याला म्हणतो आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. सेंद्रिय खतं किती टक्के? कमीत कमी 50%, रासायनिक खतं 30 ते 35% आणि जैविक खतं 10 ते 15%. असा जर रेशो आपण अंदाजे, मी म्हणत नाही का लगेच मोजमाप करा आणि तेवढंच टाका, एक अंदाजे आपण ठरवला तर आपण दिलेलं कोणतंही खाद्य झाड जास्तीत जास्त उचलण्यासाठी प्रयत्न करेल. झाडाने अन्नद्रव्य जास्त उचललं म्हणजे ऑटोमॅटिकली जमिनीची सुपीकता चांगली राहिली, राहिली की नाही? का? कारण जमिनीमध्ये जे पडून राहतं ते जमिनीचं काय वाढवतं, pH वाढवतं, क्षार वाढवतं, तुमच्या जमिनीचा आरोग्याचा सुरा जो पोत आहे तो तुमचा वाढवण्यासाठी मदत करत असतं. सॉरी, पोत तुमचा कमी करण्यासाठी ते अन्नद्रव्य किंवा जे खत आहे ते साईड इफेक्ट करत असतात. म्हणून आपण जमिनीमध्ये दिलेलं अन्नद्रव्य झाडाने जास्तीत जास्त उचललं तर ऑटोमॅटिकली जमिनीची सुपीकता कशी राहील, चांगली राहील. बरोबर आहे की नाही? हाच आपला उद्देश आहे की जमिनीची सुपीकता चांगली राहण्यासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन हा शब्द समजून घेणं गरजेचं आहे. एकात्मिकमध्ये काय काय येतं? सेंद्रिय घटक, जैविक घटक आणि रासायनिक घटक. मग सेंद्रियला किती महत्त्व दिलं पाहिजे, जैविकला किती दिलं पाहिजे आणि रासायनिकला किती दिलं पाहिजे, हा एक ढोबळ मनाचा अंदाज मी तुम्हाला सांगण्याचा इथं प्रयत्न केला. आता सेंद्रिय घटकामध्ये आपल्याकडे मेजर सोर्स आहे तो म्हणजे शेणखताचा, बरोबर? कसला सोर्स असतो? शेणखताचा. शेणखतामध्ये बी बरेच शेतकरी इथं बसलेले, 80-90% शेतकरी शेणखत हे ओलं आणि कच्चं वापरतात. कच्चं आणि ओलं शेणखत जर तुमच्या बोधामध्ये गेलं किंवा जमिनीमध्ये गेलं तर त्याचे फायदे कमी आणि तोटे मोठ्या प्रमाणात दिसतात. ओलं शेणखत जमिनीमध्ये जास्त पाणी धरून ठेवतं, ओलं शेणखत जमिनीमध्ये घातक बुरशा वाढवतं, ओलं शेणखत जमिनीमध्ये अनएरोबिक बॅक्टेरियाचं प्रमाण वाढवून टाकतं. ज्या तुमच्या बुरशा किंवा बॅक्टेरिया ज्यांना हवेची गरज नसते त्या बॅक्टेरिया तुमच्या जमिनीमध्ये, बुरशा तुमच्या जमिनीमध्ये वाढतात आणि त्याच बुरशा, तेच बॅक्टेरिया मग तुम्हाला जमिनीमधनं झाडावरती किंवा जमिनीमधनं मुळीच्या माध्यमातनं झाडामध्ये इन्फेक्शन करताना दिसतात. म्हणून सुरुवातीला झाडाला मर येणं, त्याला आपण कॉलर रॉट म्हणतो किंवा पिथियम म्हणतो, किंवा नंतर फ्युजॅरियम येणं किंवा नंतर बॅक्टेरियल विल्ट येणं, या मोठ्या समस्या आपल्याला पावसाळी हंगामामध्ये दिसून येतात. त्याचं मेजर कारण असतं तुमच्या बेसल डोसमधलं किंवा बेसल डोसच्या अगोदर तुम्ही जे शेणखत वापरलेलं आहे त्याची क्वालिटी. मित्रांनो, शेणखत वापरायचं असेल तर कमीत कमी 80 ते 90% कुजलेलं शेणखत तुमच्या जमिनीत जायला पाहिजे. भले तुम्ही दरवर्षी शेणखत नका वापरू, भले तुम्ही 2 वर्षातनं एकदा, 3 वर्षातनं एकदा शेणखत वापरा, पण जे बी शेणखत तुम्ही जमिनीत टाकणार ते 100% कुजलेलं किंवा नाही कमीत कमी 80 ते 90% कुजलेलं पाहिजे. मग एक शेतकरी मला असाच उभं राहून तुमच्यासारखा होता, म्हटला साहेब 3 ट्रॉले विकत घेतल्या, 2 महिने कुजवल्या, भरताना 2च भरल्या.
बरोबर? मग काय झालं? नुकसान झालं असं त्याला वाटलं. साहजिक आहे, 3 ट्रॉल्या विकत घेताना पैसा जास्त लागला आणि टाकताना 2च ट्रॉल्या टाकल्या. पण त्या 3 ट्रॉल्या ओल्या तुम्ही जमिनीत टाकण्यापेक्षा त्या कुजलेल्या 2 ट्रॉल्या जमिनीत टाकल्या तर 3 वर्ष तुम्हाला, 2 वर्ष तुम्हाला जमिनीमध्ये शेणखत टाकण्याची गरज पडणार नाही. मुद्दा समजून घ्या, त्याचा पॉईंट समजून घ्या. म्हणून तुम्ही शेणखताचा वापर करताना क्वालिटीचं शेणखत असेल तरच त्याचा वापर जमिनीत करा, नाही तर 1.5 ते 2 महिने त्याला कुजवा, सडवा, डिकम्पोज करा, कुजल्यानंतरच त्याचा वापर जमिनीत करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्त काळ फायदा तुमच्या जमिनीमध्ये दिसून येईल. बरेच शेतकरी म्हणतात किंवा बरेच आता हा मुद्दा इथं मांडला नाही पाहिजे, परंतु शेणखताला पर्याय शोधतात. मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, आज भारतामध्ये किंवा कुठेही शेती करत असताना शेणखताला पर्याय नाही. बुवा शेणखत 10 टन टाकल्यापेक्षा आमच्या 10 बॅगा अशा अशा टाका, याच्याने तुमचं शेणखताचं काम होऊन जाईल, कदापि शक्य नाही. पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये जर 50% वाटा आपल्याला सेंद्रिय खताला द्यायचा असेल तर त्याला शेणखताशिवाय पर्याय नाही. भले तुम्ही दरवर्षी शेणखत टाकू नका, पण तुमच्या शेणखताचा वाटा कोणता तरी असा प्रॉडक्ट किंवा कोणता तरी असं एखादं खत घेऊन घेईल असं कदापि होऊ शकत नाही. हे बल्की ऑर्गॅनिक मॅन्युअर असतात. बल्की म्हणजे काय, जास्त प्रमाणामध्ये जमिनीमध्ये त्याचा वापर करावा लागतो. बल्की आणि कॉन्सन्ट्रेट असा फरक असतो. तर बल्की म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये त्याचा वापर करावा लागतो. म्हणून शेणखताचा वापर करत असताना तुम्ही हा कमीत कमी एका वेळेस टाकाल तर कमीत कमी 8 टन, 9 टन, 10 टन प्रति एकर ह्या हिशोबाने चांगलं कुजलेलं शेणखत नाही दरवर्षी नाही 2 वर्षातनं कमीत कमी 3 वर्षात एकदा तुमच्या जमिनीमध्ये जायलाच पाहिजे. शेणखत गेलं तरच तुम्ही दिलेल्या रासायनिक खताची कार्य करण्याची क्षमता वाढेल, तरच तुमच्या जमिनीचा ओसी चांगला राहील, तरच ओसी चांगला असेल तरच तुमच्या जमिनीमधील बॅक्टेरिया ॲक्टिव्ह राहतील, त्यालाच आपण जिवंत जमीन म्हणू शकू. मुद्दा लक्षात आला? मग त्याला सपोर्टिंग हिरवळीच्या खतांचा वापर, सेंद्रिय मल्चिंग, गांडूळ खत. आता गांडूळ खताविषयी बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहे, साहेब किती ते 400 किलो 500 किलो टाकायचं, त्याचा फायदा काय होऊ शकतो? ठीक आहे, तुम्ही जर तुमच्याकडे समजा 3-4 एकर क्षेत्र आहे, 5 एकर क्षेत्र आहे, गांडूळ खत बनवण्यासाठी बेड मिळतात माहिती आहे? बेड तुम्ही जर 5 एकर क्षेत्राला घरी 2 बेड मेंटेन केले, किती बेड? 2च बेड, आणि ते 2 बेड मेंटेन करून त्याच्यामधनं तुम्हाला गांडूळ खत काय थोडंफार भेटेल, पण त्याच्यामधनं जे लिक्विड मिळतं ज्याला आपण व्हर्मी वॉश म्हणतो, काय म्हणतो? व्हर्मी वॉश. त्या व्हर्मी वॉश सारखं जमिनीमध्ये पांढरी मुळी आणि अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारं दुसरं जगात दुसरं औषध कोणतंच नाही. सोपं आहे, पण मग कोण शेण भरेल, कोण कचरा टाकेल, कोण कुजवेल, कोण ते सावलीत ठेवेल, कोण पाणी मारेल, एवढे जगमाऱ्या करण्यासाठी साहेब एक सांगा ना, एखादा प्रॉडक्ट असा सांगा का ते जमिनीमध्ये गेलं का ते त्याचं काम करून टाकेल. मग तुम्हाला हे असं लागतं. मग माझं लेक्चर थोडंसं कडू वाटतं, पण आपल्याला खरं जमिनीची सुपीकता जर मेंटेन ठेवून झाडाच्या आरोग्यासाठी काम करायचं असेल तर गांडूळ खतासारखं, गांडूळ खताला मित्रांनो काळं सोनं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? काळं सोनं. त्याच्याकडे आपलं लक्ष नाहीये. त्याच्यानंतर हिरवळीचं खत सोपं आहे एकदम.
मग तुम्ही म्हणाल की साहेब मग हिरवळीचं पीक केलं तर मग मला उत्पन्नासाठी जमीन राहत नाही. तुम्ही रोटेशन ठेवा. तुमच्याकडे 5 एकर क्षेत्र आहे ना, दर या वर्षी ह्या 1 एकरमध्ये हिरवळीचं खत करा, पुढच्या वर्षी ह्या 1 एकरमध्ये हिरवळीचं खत करा, तिसऱ्या वर्षी ह्या एकरमध्ये करा, म्हणजे रोटेशन ठेवा. रोटेशन जर तुम्ही ठेवलं तर ॲटोमॅटिकली काय होईल, तुमच्या त्या 3 वर्षातनं 4 वर्षातनं एकदा तरी तुमच्या जमिनीमध्ये हिरवळीचं खत होईल. मग मी सांगतो चवळी करा, मूग करा, उडीद करा, हरभरा करा, सोयाबीन करा. शेतकरी म्हणता मग उत्पन्न काढून घेतो आणि त्याचा कपाला जमिनीत गाडतो, त्याला हिरवळीचं पीक म्हणता येणार नाही. हिरवळीचं पीक म्हणजे काय, कोणतंही कडधान्ययुक्त पीक करा किंवा ताक करा किंवा धेंगच्या करा, फुलं धारणेच्या अवस्थेमध्ये आला का त्याला जमिनीमध्ये गाडा, त्याचं उत्पन्न घ्यायचं नाही. म्हणजे हिरवळीच्या पिकाचं तुम्हाला जमिनीमध्ये कन्व्हर्जन करून त्याचं रूपांतर सेंद्रिय खतामध्ये करायचं. हे मुद्दे जे आहेत ना, हे मुद्दे तुमच्या जमिनीमधील सेंद्रिय खताचं प्रमाण, सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढवण्यासाठी मदत करतील. मायकोरायझावरती बराचसा प्रश्न निर्माण होतो. पावसाळी हंगामामध्ये मायकोरायझा हा टोमॅटो सारख्या पिकासाठी खूप जास्त वरदान म्हणून काम करतो. मित्रांनो, मायकोरायझा हे तुमच्या झाडाच्या मुळीच्या टोकामध्ये एंट्री करून ते आतमधली एनर्जी किंवा आतमधलं अन्नद्रव्य घेतं आणि मुळीच्या सानिध्यामध्ये एक मायसेलियल ग्रोथ निर्माण करतं. मुळीच्या सानिध्यामध्ये जर तुमच्या त्या मायकोरायझाची ग्रोथ निर्माण झाली, समजा इथं मुळी आहे आणि इथं फॉस्फरस पडलेला आहे, तर फॉस्फरस म्हणतो तुला गरज असेल तर मला घेऊन जा. सर्वात बादशाह आणि सर्वांबरोबर बसणारा जर अन्नद्रव्य असेल तो म्हणजे फॉस्फरस. बसणारा म्हणजे वेगळा अर्थ धरू नका, बसणारा म्हणजे कॅल्शियमला घेऊन बसतो, झिंकला घेऊन बसतो, मॅग्नेजला घेऊन बसतो, कॉपरला घेऊन बसतो, तो असेल तर तो म्हणजे तुमचा फॉस्फरस. आणि सर्वात जड इथं असेल तर इथं सुद्धा हलू शकत नाही. मग मुळीला पण तिथं पोचता येत नाही, कारण दलदल आहे, खूप पाऊस पडला आहे, लॉगिंग कंडिशन आहे, मुळीला पण जाता येत नाही. मग अशा वेळेस मदत करतो तो म्हणजे तुमचा हा मायकोरायझा. मायकोरायझा मुळीच्या सानिध्यामध्ये अशी मायसेलियल ग्रोथ निर्माण करतो. इथं पडलेला फॉस्फरस या मुळीपर्यंत घेऊन येण्याचं काम तुमचा हा मायकोरायझा करतो. येते लक्षात मला काय म्हणायचंय? मग समजा लॉगिंग कंडिशन आहे, दलदल असलेली जमीन आहे किंवा जास्त चुनखड जमीन आहे, जास्त क्षरपाट जमीन आहे, अन्नद्रव्य उचलू शकत नाहीये, अशा जमिनीमध्ये मायकोरायझाचा वापर हा बेसल डोसमध्ये किंवा आळवणीमध्ये त्या सीझनमध्ये एकदा तरी होणं गरजेचं आहे. आता आम्ही रिकमेंड करतो रुटांजा. आता रुटांजाच का? कारण रुटांजामध्ये आपण एक ॲडिशनल अशी स्ट्रेन टाकलेली आहे, अशी स्पेसिस टाकलेली आहे की ती लॉगिंग कंडिशन दलदल असलेल्या जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होते, वाढते. म्हणून रुटांजा हे मायकोरायझा आपण इथं बेसल डोसमध्ये रिकमेंड करतो. तुम्हाला बेसल डोस जेव्हा सांगेल तेव्हा मी तुम्हाला ते एक्सप्लेन करेल. तुम्ही म्हणाल साहेब आता बेसल डोस तर होऊन गेला, तर तुम्ही आपल्या रुटांजाचे 2 पॅकिंग मिळतात. एक असते 4 किलो जी दाणेदार स्वरूपामध्ये असते, ती दाणेदार खतामध्ये मिक्स करून टाकावं लागते, आणि दुसरी जी पॅकिंग असते ती पावडर फॉर्ममध्ये असते 100 ग्रॅमच्या पाऊचमध्ये.
दाणेदार स्वरूपामध्ये जेवढा काउंट आहे तेवढा 100 ग्रॅम मी तेवढाच असतो. ड्रीप असेल तर किंवा आळवणी असेल तर आळवणीद्वारे तुम्ही रुटांजाचा वापर करू शकतात. रुटांजाच का याच्याविषयी मी ऑलरेडी तुमच्याशी बोललो. पावसाळी हंगामामध्ये किंवा खराब जमीन असेल, जास्त पीएच असेल या जमिनी असेल, ह्या जमिनीमध्ये वाढणारी स्ट्रेंथ आपण त्या मायकोरायझा रुटांजामध्ये टाकलेली आहे. मायकोरायझाचा वापर जर तुम्ही प्रॉपर केला प्रिव्हेंटिव्हमध्ये तर मायकोरायझा ही काय एक प्रकारची काय बुरशी आहे. ती बुरशी काय करते, तुमच्या मुळीच्या सानिध्यामध्ये ऑलरेडी वाढून जाते. ती ऑलरेडी वाढल्यामुळे घातक बुरशी तुमच्या झाडाच्या मुळीजवळ एंट्री करू शकत नाही. जसं तुम्ही एखादं समजा कुत्रं पाळलेलं असेल, कुत्रं जर पाळलेलं असेल तर बाहेरचं कुत्रं घराजवळ उतरतं तरी का, म्हणजे त्या सेम फॅमिलीमधील दोन ग्रुप एकत्र न येऊ देण्याचं काम. म्हणजे जर बुरशीच तिथं डेव्हलप झालेली असेल तर घातक बुरशी तुमच्या बुडाजवळ येत नाही, ते पण प्रोटेक्शन मिळतं. अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम करा. आता ठीक आहे पाऊस चालू आहे, पण अशा एखाद्या वेळेस असा पूर्ण एक असा स्पेल येतो की तिथं रेनफॉल किंवा पाण्याचा शॉर्टेज येतो. मग अशा वेळेस तुम्हाला पाणीसुद्धा त्या झाडाला पुरवण्याचं काम हा मायकोरायझा करतो, हा रुटांजा करत असतो. म्हणून मायकोरायझाचा वापर तुम्ही जमिनीमध्ये ह्या पावसाळी हंगामामध्ये खूप महत्त्वाचं आहे करणं, हा मुद्दा प्रत्येकाने समजून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर अमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिडचा वापर. अन्नद्रव्य जर जमिनीमध्ये तुम्ही रासायनिक खत देताय त्याला जर सपोर्ट ह्युमिकचा अमिनोचा असेल तर रूट डेव्हलपमेंट चांगली राहते, मुळी चांगली चाल करते. आणि मुळी जर झाडाची चांगली असेल, मुळी हे झाडाचं काय आहे, काय आहे? तोंड आहे, तिथून झाड अन्नद्रव्य आणि पाणी उचलत राहतं. जसं आपलं तोंड आहे तसं मुळी हे झाडाचं तोंड आहे. आणि जर तोंडच बंद असेल किंवा ब्लॉक असेल तर तुमचं झाड अन्नद्रव्य उचलू शकत नाही. म्हणून आपल्याला त्या मुळीला थोडंसं amino acid, humic acid, mycorrhiza असं थोडंसं फीड करत राहावं लागतं, जेणेकरून पावसाळी हंगामामध्ये ही मुळी ॲक्टिव्ह राहील. मुळी ॲक्टिव्ह राहिली का अन्नद्रव्य प्रॉपर झाड उचलतं आणि झाडामध्ये अन्नद्रव्य गेलं का झाडाची जी रेझिस्टन्स पॉवर आहे, वाढ आहे, फुटवे आहे, फ्लावरिंग आहे, सेटिंग आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मदत होते. स्लरीचा एक वापर आहे. हे जे 6-7 मुद्दे मी तुम्हाला इथं जे लिहून दिले ना मित्रांनो, हे मुद्द्यापैकी तुम्ही 4-5 मुद्दे बी थोडे हायलाईट केले. हायलाईट केले म्हणजे काय, नुसता फोटो काढून घेतला नाही, त्याच्यापैकी 2-3 मुद्दे तुमच्या शेतामध्ये वापरण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये तुम्हाला 1-2 गोष्टी जरी लक्षात आला की यार मी गांडूळ खताचा बेड तयार करू शकतो, यार मी जे शेणखत टाकतोय ते चांगलं कुजलेलंच टाकलं गेलं पाहिजे, बरोबर आहे की नाही, किंवा मायकोरायझाविषयी मी तुमच्याशी बोललो, याच्यापैकी काही गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुमच्या शेतीमध्ये, तुमच्या पिकामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बदल तुम्हाला होताना दिसतील. आणि हे बदल काही शॉर्टकट नाहीये, हे बदल तुम्हाला वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात हळूहळू हळूहळू होताना दिसतील. ठीक आहे. म्हणून हे सॉइल हेल्थ किंवा जमिनीची सुपीकता आपण दिलेल्या कामासाठी किती महत्त्वाची आहे किंवा आपण वापरत असलेल्या अन्नद्रव्याला उपलब्ध होण्यासाठी किती महत्त्वाची आहे, याच्यासाठी मी सुरुवातीचे 10 मिनिटं याच्यावरती बोलण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे.